मंगेश, आता थांबायचं नाही. मंगेश खोलीत एकटाच, अंधार, डोकं हातात, डोळ्यात पाणी. मंगेश, थकलास का? वाटतं काय संपलं? लोक म्हणतात तो हरला, पण खरंच हरलास की अजून उभा राहायला वेळ लागतोय? अपयश, लोकांचे हसणे, अश्रू, हातात फुटलेल्या वस्तू, हे का फक्त तुझ्यासोबत होतं? हेच लोक विचारतात. कारण त्यांना माहीत नाही, प्रत्येक फिनिक्स आधी राख होतो आणि मग त्याच राखेतून उगम घेतो. हे संकट नाही, ही परीक्षा आहे, जी पार केलीस तर इतिहास लिहील, मंगेश नावाचा योद्धा. मंगेश हळूहळू उभा राहतो. आरशात स्वतःला पाहतो, डोळ्यात आग. उठ मंगेश, धडपडलास, काही हरकत नाही, पण आता थांबशील तर आयुष्यभर लोक हसतील. पण जर पुन्हा चालायला लागलास तर एक दिवस तेच लोक तुझं नाव उचलतील. मंगेश रनिंग ट्रॅकवर धावत सुटतो. सूर्य उगवतो. त्याचा घामाने भिजलेला चेहरा, पण डोळ्यात जिंकण्याची आग. हे संपवायचं नाही, हे जिंकायचं आहे. लक्षात ठेव, हारली तीच लढाई जी तू लढलीच नाहीस. आता लढ, कारण जगाला दाखवायचं आहे, मंगेश अजून संपला नाही.